नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या परंडा तालुक्यातील लोहारा येथील स्थिर पथकातील सहाय्यक वाघमारे यांच्याकडून काम चुकारपणा, सतत 3 दिवस गैरहजर, तर दिनांक 18 एप्रिल रोजी पुन्हा दांडी. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाला स्थिर पथकातील सहाय्यक वाघमारे यांच्याकडून केराची टोपली. निवडणुकीच्या काळात गैरहजेरी कारवाईची मागणी. जिल्हाधिकारी व तहसीलदार काय कारवाई करतात तालुक्याच्या नजरा.
नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. निवडणुकीच्या काळात आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करण्यासाठी तसेच गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासनाकडून प्रमुख मार्गावर स्थिर पथक व भरारी पथके स्थापन करून वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. मात्र परंडा कुर्डवाडी रोडवरील स्थिर पथकातील सहाय्यक DB Waghmare यांनी मात्र वरिष्ठ अधिकारी यांचे आदेश न मानता सलग 3 दिवस गैरहजर राहिले. तसेच दिनांक 18 एप्रिल रोजी देखील दुपारी 3:30 वाजले तरी ड्युटीवर हजर झाले नाही. वाघमारे गैरहजर का आहेत अशी विचारणा पथक प्रमुख माळी यांना केली असता वाघमारे हे उस्मानाबाद धाराशिव येथे राहत असून एसटीने येत असल्याची माहिती पथकातील कर्मचारी त्यांनी दिली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेशाकडे दुर्लक्ष करून हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. परंडा तालुक्यातील करमाळा रोडवरील रोसा, पाथरूड रोडवरील अनाळा, कुर्डवाडी रोडवरील लोहारा व बार्शी रोडवरील वारदवाडी अशा 4 ठिकाणी बैठे पथक नेमण्यात आले आहे. संशयित सर्व वाहनांची तपासणी करून 50,000पेक्षा जास्त रोख रक्कम आढळून आल्यास व समाधानकारक उत्तर नाही मिळाल्यास जप्त करावी. तसेच मतदारांना प्रलोभन देऊन भेट देण्यासाठी वस्तू आढळल्यास व्हिडिओग्राफी करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहे. कुर्डवाडी रोडच्या स्थिर पथकामध्ये पथक प्रमुख SP माळी, सहाय्यक म्हणून रामगुडे व ग्रामसेवक DB Waghmare व पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती दिनांक 10 एप्रिल रोजीपासून करण्यात आली आहे. मात्र ग्रामसेवक वाघमारे हे सलग 3 दिवस गैरहजर होते व दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेपासून ड्युटी असताना 3:30 वाजले तरी आले नव्हते अशी माहिती पथक प्रमुख माळी यांनी दिली आहे. निवडणुकीच्या काळात हलगर्जीपणा करून कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
साहेब, या ठिकाणी निवडणूक आयोगाने कडक निर्देश अंमलबजावणी केलेली आहे. कर्मचारी आणि वेळेवर उपस्थित राहायचे. आपली शिफ्ट कुठली आहे आता आणि आपल्याला किती ते किती वाजेपर्यंत आपल्याला वेळ दिलेला आहे?
आमची दुपारची शिफ्ट आहे. दुपारी 2 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत आम्ही इथं कार्यरत आहोत.
आता इथं कर्मचारी किती उपस्थित आहेत?
तिथं कर्मचारी आमच्याकडं 3 दिले, एक फोटोग्राफर आणि एक पोलीस स्टेशनचा माणूस, असे 5 जण आहेत आम्ही.
5 जणांपैकी आता इथं हजर किती आहेत?
आता सध्या हजर आम्ही 4 आहेत. एक जण यायला उशीर व्हायला लागलाय, येते वाघमारे ग्रामसेवक.
मग याच्यावर काय, जे कर्मचारी काम चुकार करत आहेत याच्यावर आपण कारवाई आता काय करणार आहेत?
आम्ही वरती वरिष्ठ कार्याला कळविणार आहे, ते उशिरा यायला लागलेत म्हणून.
कारवाई काय होणार? तुम्ही पत्र काढण्यात येणार आहे का?
हा ना, पत्र वरिष्ठ कार्याला आम्ही पत्र देणार.
आणि त्यांचे वाघमाऱ्यांची ड्युटी करत असताना प्रत्येक वेळा आम्ही रजिस्टर पाहिलं, या ठिकाणी अबसेंटी दाखवते काय दिवस.
नाही, ते काही काही दिवस म्हणजे पहिल्यांदा मी माझी ड्युटी 12 तारखेपासून होती, ती काय सांगता येणार नाही, पण 12 तारखेपासून आहेत ते. 13 तारखेला एक नव्हते. संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी त्यांची अबसेंटी कळवलेली आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.